अब की बार लाल बावटा सरकार कुठं? साक्री तालुक्यात, बरोबर की नाही? तसंच बिहारमध्ये जे आपल्या सा साक्रीमध्ये एकदा येऊन गेले, खांडबारा या ठिकाणी येऊन गेले, पायी मोर्चामध्ये ते नाशिक या ठिकाणी आले. बिहारचे अखिल भारतीय महासभा किसान महासभेचे महासचिव राम राजाराम सिंग आणि या संघटनेचे उपाध्यक्ष सुदामा प्रसाद. ओ आवाज कमी, लक्ष द्या इकडं. सुद-, सुदामा प्रसाद हे दोन कार्यकर्ते, हे काय मोठे नेते नव्हते, आपल्यासारखे कार्यकर्ते हे तिथल्या बिहारमधल्या आदिवासींनी लाल बावटाच्या लोकांनी निर्णय केला की आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये आता पाठवायचं आहे. यांच्या मागे मोर्चा आंदोलन काढून काढून आपण थकलो. त्या जी आर करतात, जी आर काढून अंमलबजावणी काही होत नाही. आपल्या जसं आपण मुंबईपर्यंत पायी मोर्चा काढला, त्या मोर्चाच्या वेळेस लेखी दिलं, त्याच्यानंतर तीन जी आर काढले, तरी त्या जी आरची अंमलबजावणी नाही. त्याच्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांनी दोनदा मंत्र-, मंत्रालयामध्ये धडक मारले, त्याच्यानंतर तीन जी आर निघाले, त्याची अंमलबजावणी नाही. तर हे अंमलबजावणी जिथं होते तिथे आपले माणसे पाठवायला पाहिजे, तरच आपल्या बाजूने हा निर्णय लागेल आणि आपल्या जमिनी आपल्याला मिळतील. त्या बिहारमधल्या आदिवासीने मनात घेतलं की बाबा या सरकारच्या भरोश्यावर नाही, या लेखीच्या भरोश्यावर नाही, जी आरच्या भरोश्यावर आता राहायचं नाही. जिथं अंमलबजावणी करण्याचं माणसे बस-, बसतात तिथे आपले माणसे पाठवायचे आणि ते आपलेच कार्यकर्ते, कार्यकर्ते तिथे बसतील आणि आपल्या बाजूने निर्णय घेतील. तसं बिहारमध्ये झालं. त्या अखिल भारतीय महासभाचे महासचिव, किसान महासभेचे महासचिव राजाराम सिंग आणि उपाध्यक्ष सुदामा प्रसाद यांना लोकांनी निवडून दिलं. बिन पैसा, बिन पैसा. तुम्ही आ-, तुमच्याकडे आता किती पैसे फेकले असतील इथल्या आमदार खासदारांनी, किती करोडो रुपये फेकले, परंतु या दोन खासदारांनी, दोन कार्यकर्त्यांनी तुमच्याकडून आपल्याकडून वीस वीस रुपये गोळा केले आणि त्या वीस वीस रुपया गोळा करून त्यांच्यावर निवडणूक लढवली. जसं आपण आतापर्यंत निवडणूक लढवल्या, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदार असेल, जसं आपण कार्यकर्त्या आपल्या सभासदाकडून वर्गणी करून निवडणूक लढवली तसंच तिथं पण वीस वीस रुपयाची वर्गणी केली आणि निवड निवडणूक लढवली आणि तिथं एक लाखापेक्षा जास्त मताने हे दोन्ही कार्यकर्ते निवडून आले आणि ते तिथे लोकसभेमध्ये आता बसलेलं आहे. ही प्रेरणा घ्या, प्रेरणा. जसं मी बेडकी पाड्यावाल्यांना सांगितलं, जसं कामोदवाल्यांना सांगितलं, जसं दापूरवाल्यांना सांगितलं की या मोगरपाडा पाच मौलीच्या लोकांचा आदर्श घ्या, प्रेरणा घ्या आणि आपल्या जमिनी वाचवा, तसं या बिहारमधल्या आदिवासींची प्रेरणा घ्या, आदिवासींच्या या बिहारमधल्या आदिवासींचा आदर्श घ्या आणि या साक्री तालुक्यामध्ये आपला आमदार बसवा, तरच आपला पुढे निभाव लागणार, तरच आपल्या जमिनी आपल्याला मिळणार, तरच आपल्या जीवन जगण्याचा जो अधिकार आहे तो मिळणार. नाही यांच्या भरोशावर आपले पिढ्यान पिढ्या खपतील, परंतु आपलं भलं होणार नाही. हे याच निमित्ताने मी सांगतो की हे जे दोन खासदार निवडून आले त्यांच्या अभिनंदनाचा ठराव या सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या संघर्ष दिनी आज आपण ठराव अभिनंदनाचा ठराव करतो आणि सगळ्यांना एकदा जोरात टाळ्या वाजवायचं आहे आणि यांना आदर्श घेणार. आता लोकसभा आपल्या विधानसभा लागणार आहे, आदर्श घेणार का या लोकांचं? उत्तर द्या. आपला आमदार निवडून आणणार का? नाहीतर मग निवडणूक आल्या की पळायचं कुणाच्या तरी मागे. असं नका, आपले पोरं चुकत असते त्या पोरांच्या कान पकडा आणि त्यांना दिशा दाखवा की बाबा या लाल बावट्याच्या उमेदवारामुळे तो शिकतोय, तू नोकरी करतोय, तू तो हातामध्ये जो मोबाईल आहे वीस पंचवीस तीस हजाराचा तो या लाल बावटामुळे मिळालेला आहे. ते भान ठेव आणि आता आता लाल बावटाचा उमेदवार हा निवडून आणू.